नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. तसेच तुम्हा सर्वांना दिवाळी पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यमदीपदान नेमकं कसं करायचं, कुठं करायचं आणि कधी करायचं त्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या यमदीपदान करत असताना बरेच लोक चुका करतात, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, दिवाळीच्या 5 दिवसीय पर्वामध्ये 2 दिवस यमदीपदान केले जाते. एक धनत्रयोदशीच्या दिवशी आणि दुसरे नरक चतुर्दशीच्या दिवशी. या दोन्ही दिवशी वेगवेगळ्या प्रकारे यमदीपदान केले जाते. याबाबत बरेच लोक चुका करतात. या 2 दिवसात यमदेवतेच्या 2 रूपांनिमित्त दीपदान केले जाते. पहिले देवयम व दुसरे पितृयम. तर धनत्रयोदशीच्या दिवशी देवयमाच्या निमित्त दीपदान केले जाते. आपले व आपल्या कुटुंबाचे अकाल मृत्यूपासून रक्षण व्हावे यासाठी हे धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान केले जाते. मग आज आपण हे यमदीपदान नेमकं कसं करावं, त्याची विधी काय आहे, मुहूर्त काय आहे, कोणत्या दिशेला हे यमदीपदान करायचं आहे, ती संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण यमदीपदान नेमकं कधी करायचं, तर 18 ऑक्टोबरच्या सायंकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये हे यमदीपदान करायला लागतं आपल्याला. तर सायंकाळी 5:48 ते 8:20 या दरम्यान आपल्याला हे यमदीपदान करायचं आहे. तर हे जे आपण यमदीपदान करणार आहेत ते आपल्याला आपल्या घराच्या परिघाच्या बाहेर यमदीपदान करायचं आहे. चुकून हा दिवा आपल्या घरामध्ये ठेवायचा नाही. या यमदीपदानचे पूजन आपण घरात करू शकता, परंतु पूजन झाल्यानंतर हा जो दिवा आहे तो आपल्याला बाहेर ठेवायचा आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी बरेच लोक चौमुखी दिवा लावतात, तर ते चुकीचं आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी चौमुखी दिवा लावायचा नाही, तर तो नरक चतुर्दशीच्या दिवशी चौमुखी दिवा आपल्याला लावायचा असतो. आणि हा जो एकमुखी दिवा आहे तो धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला लावायचा आहे. आणि तसेच या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचे तेल टाकायचं आहे, इतर तेल यामध्ये वापरायचं नाही. जर तिळाचे तेल उपलब्धच नाही झालं, अशा विशेष परिस्थितीमध्ये आपण दुसरे तेल वापरले तरी देखील चालणार आहे, परंतु शक्यतो तिळाचं तेलच यामध्ये वापरायचं आहे. आणि यामध्ये जी वात आहे ती वात लाल रंगाची वात आपल्याला लावायची आहे. जर आपल्याकडे कापसाची वात असेल तर ती कुंकवामध्ये बुडवायची आहे आणि ती लाल रंगाची करून घ्यायची आहे आणि ती याच्यामध्ये ठेवायची आहे, लाल रंगाची वात अशा पद्धतीने. तर लक्षात ठेवायचे की तेलाचा दिवा लावत असताना आपण लाल रंगाची वात लावायची आणि जेव्हा आपण तुपाचा दिवा लावणार त्यावेळेस पांढऱ्या रंगाची वात आपल्याला लावायची आहे आणि दीपदान करायचं आहे. तर यासाठी आपण हे एक पात्र घ्यायचं आहे की जो आपण यमदीपदानासाठी जो दिवा निवडलेला आहे त्यासाठी हे जे पात्र आहे ते आसन असणार आहे. तसेच आसन ठेवल्यानंतर त्याच्यावर आपण थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हा दिवा ठेवून घ्यायचा आहे. तसेच तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
आता हा जो दिवा आहे प्रज्वलित केल्यानंतर आपण याचं प्रत्यक्ष आता पूजेला प्रारंभ करणार आहोत. तर ह्या दीपला आपण गंध लावायचा आहे, तसेच अक्षता अर्पण करायच्या आहेत, तसेच हे फुलं आहेत ते फूल आपण अर्पण करायचे आहेत. तसेच या दिव्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. आपल्या घर कुटुंबाचे अकाल मृत्यूपासून रक्षण व्हावे अशा प्रकारची प्रार्थना करायची आहे. आणि हे पूजन झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, हा दिवा उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर म्हणजे आपला जो घराचा परीघ आहे त्याच्या बाहेर हा दिवा ठेवायचा आहे. मग हा दिवा नेमका याचं दिव्याचं मुख कुठं करायचं, तर या दिव्याचं जे मुख आहे ते मुख आपण दक्षिण दिशेकडे करायचं आहे. समजा हा दक्षिण दिशा या बाजूची धरली तर ह्या दिव्याचं मुख आपण हे दक्षिण दिशेकडे अशा पद्धतीने करून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर दक्षिण दिशेकडे हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे, मृत्युना पाशदंडाभ्या कालेन श्यामया सह त्रयोदशां दीपदानात सूर्यजा प्रियता मम. अशा पद्धतीने हा आपण मंत्र म्हणून प्रार्थना करायची आहे दक्षिण दिशेकडे तोंड करून. तसेच आपल्याला ही मंत्र म्हणणे शक्य नसल्यास आपण म्हणायचं आहे, धनत्रयोदशीला हा दिवा सूर्यपुत्राला अर्थात यमदेवतेला अर्पित करत आहे. आमचे व आमच्या कुटुंबाचे अकाल मृत्यूपाशातून माझे व माझ्या कुटुंबाचे रक्षण हो अशा प्रकारची प्रार्थना आपण करायची आहे. तसेच दक्षिण दिशेतून येणाऱ्या नकारात्मक शक्तींपासून आमचे व आमच्या घराचे रक्षण कर अशा प्रकारची प्रार्थना पण दक्षिण दिशेकडे हात जोडून करायची आहे व हा दिवा त्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्या ठिकाणी ठेवून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो दिवा आपण काय करायचा आहे, एक खड्डं करायचा आहे, त्यामध्ये तो दिवा टाकायचा आहे, त्यावर माती टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हे धनत्रयोदशीच्या दिवशी एकमुखी दिव्याचंच यमदीपदान करायचं आहे व नरक चतुर्दशीच्या दिवशी चौमुखी दिव्याचं दीपदान आपण करायचं आहे. तर मित्रांनो, आजची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, ही माहिती शेअर करा. धन्यवाद.